कथा, गुरूंच्या कृपेने घडलेला चमत्कार. स्वामी समर्थ गुरुपौर्णिमा विशेष कथा. साताऱ्याजवळचं एक खेड शेंडेवाडी. तिथं राहणारा गणपतराव इनामदार एक साधा शेतकरी होता. वडिलोपार्जित शेती, थोडीशी गुरंढोरं आणि कुटुंबात पत्नी, दोन मुलं. गणपतराव फारच श्रद्धाळू होता. त्याचे गुरु एकच अक्कलकोट स्वामी समर्थ. तो दररोज सकाळी उठून स्वामींचा जप करत असे आणि त्यांच्या फोटोपुढं उदबत्ती लावत असे. पण काळ बदलला. 2 वर्ष सतत दुष्काळ पडला. पीक निघेना, कर्ज वाढलं, घर विकायची वेळ आली. गणपतराव अगदी तुटून गेला. एका रात्री तो स्वामींच्या फोटोसमोर बसून रडू लागला. स्वामी, तुम्ही माझे गुरु आहात. गुरुपौर्णिमा जवळ आलीये, पण माझ्याकडे तुमच्यासाठी नारळसुद्धा विकत घेण्यास पैसे नाहीत. आता तुम्हीच मार्ग दाखवा. त्याच रात्री स्वप्नात गणपतरावाला स्वामी समर्थ प्रकट झाले. ते म्हणाले, बाळा, उद्या सकाळी गावाच्या पश्चिमेच्या झाडाजवळ जाऊन बघ. तुझी चिंता आम्ही दूर करू. सकाळ झाली. गणपतराव स्वप्नातील जागी गेला. झाडाजवळ थोडं खोदल्यावर त्याला एक लाकडी पेटी सापडली. पेटीत काही सोन्याच्या मोहरा आणि एक चिठ्ठी होती. तू श्रद्धा ठेवलीस म्हणून ही गुरुपौर्णिमेची गुरुदक्षिणा. पुढंही सदैव नामस्मरण करत जा, तुझा स्वामी. गणपतराव अचंबित झाला. त्याने ती संपत्ती वापरून शेती सुधारली, कर्ज फेडलं आणि गावात एक स्वामी समर्थ मंदिर उभारलं. तेव्हापासून शेंडेवाडीमध्ये दर गुरुपौर्णिमेला भव्य गुरुपूजन आणि हरिपाठ होतो आणि गणपतराव स्वामींचं महत्त्व गावातल्या प्रत्येकाला सांगत असतो. शिकवण: गुरूंची कृपा कधी, कशी, कुठून येईल सांगता येत नाही. पण जिथं श्रद्धा आणि भक्ती असते, तिथं स्वामी समर्थांचा हात नक्कीच असतो.